माढा मतदारसंघामध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टीने रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर त्यांनी आता प्रचाराचा धडाका सोलापूर जिल्ह्यासह सातारा जिल्हा या संपूर्ण मतदारसंघात सुरू केला आहे. विधानसभा मतदारसंघाचा लोकसभा मतदारसंघ हा दोन जिल्ह्यामध्ये विखुरला गेला आहे. फलटण, माण खटाव या दोन विधानसभा मतदारसंघ सातारा जिल्ह्यातले, तर सांगोला, माळशिरस यासह करमाळा, माढा हा संपूर्ण जो भाग आहे तो पण सोलापूर जिल्ह्यात येतोय. अशावेळी त्यांच्या कुटुंबातील सगळे सदस्य आता प्रचाराला लागले आहेत. फलटण, माण खटाव भागामध्ये त्यांचा प्रचार सुरू आहे. निंबाळकर यांच्या पत्नी ॲडव्होकेट जिजामाला रणजितसिंह निंबाळकर यांनी गेल्या 4 दिवसापासून गावभेट दौरे सुरू केलेत. विविध भागात जाऊन ते मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत व निंबाळकर यांनी केलेली कामं जनतेला समजावून सांगतायत. आज फलटण भागातील विडणी या भागामध्ये निंबाळकर यांचे कुटुंब प्रचार करताना दिसलं. खासदार रणजितसिंह निंबाळकर हे सोलापूर जिल्ह्यात प्रचार करत आहेत. त्यांचे बंधू समशेरसिंह नाईक निंबाळकर, अमरसिंह नाईक निंबाळकर, त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर, विडणीचे गावसरपंच सागर अभंग व भाजपचे सगळे पदाधिकारी हे फलटण तालुक्यामध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. रणजितसिंह निंबाळकर यांनी केंद्राकडून मोठ्या योजना मंजूर करून आणलेल्या आहेत. केंद्र सरकारच्या मदतीने जे उपक्रम, प्रकल्प त्यांनी राबवलेत या भागामध्ये त्यांची माहिती देत आहेत आणि मोठ्या मताधिक्याने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विजयी करण्याचं आवाहन करत आहेत. त्यामुळे एका बाजूला स्वतः खासदार निंबाळकर सोलापूर जिल्ह्यात प्रचाराची धुरा सांभाळत आहेत, तर दुसरीकडे त्यांचं कुटुंब हे फलटण, माण खटाव भागामध्ये मतदारांना त्यांनी केलेल्या योजना समजावून सांगतायत आणि भाजपला मतदान करण्याचं आवाहन करताना दिसत आहेत.